नमस्कार. हायपोथायरॉइडिझम या आजारामध्ये आपलं वजन प्रचंड प्रमाणात वाढत असते आणि त्याला प्रतिबंध करायचा असेल तर लो कॅलरीचा प्रोटीनयुक्त आहार आपण घेणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये आहारात डाळी, कडधान्याचा वापर करा. फळांच्यामध्ये अननस, सफरचंद, किवी, पपई, स्ट्रॉबेरी, संत्री, केळी, ब्ल्यूबेरी या फळांचा वापर करू शकतो आहे आपण. त्याचबरोबर तेलामध्ये जैतून तेल, ज्याला आपण ऑलिव्ह ऑइल म्हणतो, किंवा नारळाचं तेल हेही फायदेशीर आहे. त्याचबरोबर ज्वारी, बाजरी आणि नाचणीची भाकरी ह्या पद्धतीचा आहार घेतला तर आपलं वजन आटोक्यात येतं आणि आपण थायरॉईडच्या या प्रकारावर कंट्रोल करू शकतो किंवा नियंत्रण करून आपलं जीवन चांगल्या पद्धतीने जगू शकतो आहे. धन्यवाद.